Pankaja मुंडेंचा लोकसभा निवडणुकीत पराभव झाल्यामुळे त्यांची वर्णी राज्यसभेवर लागणार अशी चर्चा रंगली होती. आता या चर्चांना बळ मिळालंय. तर दुसरीकडे खडसेंनीही अमित शहांची भेट घेतली आणि त्यामुळे खडसे आणि पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन होणार का याची चर्चा सुरू झाली आहे. बघूया त्याबद्दलचा एक खास रिपोर्ट. लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा निसटता पराभव झाला. मात्र या पराभवानंतर मराठवाड्यासह महाराष्ट्रातला ओबीसी समाज दुखावल्याची चर्चा आहे. त्यामुळेच आता पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन करण्याच्या हालचाली सुरू झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दिल्लीत झालेल्या बैठकीतही पंकजा मुंडेंच्या पुनर्वसनाची चर्चा झाल्याची माहिती आहे. राज्यात सध्या ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष पेटलाय. त्याचमुळे ओबीसी नेते असलेल्या पंकजा मुंडेंना राज्यसभेवर घ्या असा सूर राज्यातल्या काही नेत्यांचा आहे. केंद्रीय नेतृत्वाला तशी विनंती केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
आमची मागणी आहे पंकजाताईंना दिलं पाहिजे राज्यसभेवर, काय अडचण आहे? त्या तुमच्या नेत्या आहेत, ज्येष्ठ नेत्या आहेत, ठीक आहे, दुर्दैवाने त्यांना थोडं अपयश आलं काही कारणामुळे, पण राज्यसभेवर त्यांची निवड झाली तर आनंदच आहे.
पंकजा मुंडेंचा लोकसभा निवडणुकीत झालेला पराभव पंकजा मुंडेंच्या समर्थकांच्या जिव्हारी लागला. या पराभवानंतर काही जणांनी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊलही उचललं. महाराष्ट्रात राज्यसभेच्या 3 जागा रिक्त झाल्या. नारायण राणे हे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून निवडून आल्यानं त्यांची जागा रिक्त आहे. पियुष गोयल यांचीही जागा रिक्त झाली आहे. उदयनराजे भोसले हे सातारा मतदारसंघातून निवडून आल्यानं ती जागाही रिक्त आहे. तिन्ही जागा भाजपच्या आहेत, मात्र एक जागा राष्ट्रवादी काँग्रेसला दिली जाऊ शकते.
पंकजाताईंना राज्यसभेचं सीट जर बीजेपीकडनं दिलं जात असेल तर त्याचं स्वागत सगळ्यांनीच केलं पाहिजे. त्यांच्या वडिलांनी खूप मोठं कार्य राजकीय क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी केलेलं आहे. पण द्यायचं का नाही द्यायचा हा विषय हा शेवटी बीजेपीचा विषय आहे. त्यामुळे बीजेपी त्या बाबतीत काय करतं हे आपल्याला बघावं लागेल, कारण त्यांना राज्यमंत्रीपद दिल्यानंतर लगेचच त्यांना मंत्रीपद सुद्धा द्यावं लागेल. त्यामुळे येत्या काळामध्ये त्या बाबतीत काय होते आपल्याला बघावं लागेल.
दुसरीकडे एकनाथ खडसेंनीही काल रात्री केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेट घेतली. यावेळी त्यांच्यासोबत त्यांची सून तसंच केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे उपस्थित होत्या. या भेटीमुळे गेल्या काही महिन्यांपासून भाजप प्रवेशाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या एकनाथ खडसेंचा स्वगृही परतण्याचा मुहूर्त ठरल्याचा दावा केला जातोय.
दिल्लीमध्ये अमित शहांची माझी भेट झाली. ती एक रक्षाताई ह्या क्रीडा व युवक कल्याण राज्यमंत्री झाल्या आणि त्यांचे धन्यवाद देण्यासाठी आम्ही अमित शहांची भेट घेतली. ती एक औपचारिकता होती. या भेटीमध्ये कुठलीही राजकीय चर्चा झाली नाही.
भाजपमध्ये प्रवेश दिल्यानंतर खडसेंकडे महत्त्वपूर्ण जबाबदारी दिली जाऊ शकते अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. तर दुसरीकडे 2019 पासून pankaja munde बाजूला गेल्यात. लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झालाय. त्यामुळे आता पंकजा मुंडेंचं पुनर्वसन करून भाजप ओबीसींची नाराजी दूर करण्याच्या प्रयत्नात असल्याची चर्चा आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.